हाय श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात ही संध्याकाळी झालेली आहे. आणि काल व्हिडिओ आला नाही, तर का आला नाही, मी काल गेलेले, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललेले की चालत मी अंबाबाईला जाणार आहे. पण त्या दिवशी कसं झालं, बरोबर बाहेर पडायला खूप पाऊस आला, खूप म्हणजे की भयंकर पाऊस पडत होता, म्हणजे बाहेर पडताच येत नव्हतं. यांनी सुट्टी घेतलेली जाण्यासाठी, पण ते काही शक्य झालं नाही. शेवटी ते अंबाबाईच्या मनातच नसणार आहे. आणि त्या दिवशी ललिता पंचमी होती बघा, त्यामुळं गर्दी पण खूप होती अंबाबाई मंदिरात. खरं मला पालखी बघायची होती, त्यामुळे मी दुपारी बाहेर पडायचं असं म्हटलं. आणि त्या दिवशी पण कसं तळ्यात मळ्यात करत ते बाहेर पडणार होतो आम्ही, पण ते काही झालं नाही. मग काल सगळं आवरलेलं माझं आणि दुकानात गेलेले मी डबा घेऊन. मग यांना म्हटलं जाऊ का, तर यांनी काल म्हणतो ते नको, कारण की दोघंच जाणार, ते पण हायवेन जाणार. आणि काल ते तीन ते अकरा, अकरा ते सकाळी सात म्हणजे डबलला थांबणार होते, त्यामुळे मी पण नाही आहे, त्यामुळे जाऊ नको म्हणत होते. पण माझी इच्छाच होती की काल म्हटलं जायचंच, मी म्हटलं नाही मी जाणारच म्हटलं, काय करतेस कर म्हटले त्यांनी. मग जेवलो आणि यांना म्हटलं लक्ष्मीला तेल घालूया आणि तुम्ही परत या, आम्ही तिथनं जातो. मग लक्ष्मी टेकापर्यंत आम्ही गाडीने गेलो. तिथं आमच्या आमची टेकावरची आमची कागलची लक्ष्मी आहे, तिला तेल घातलं आणि तिथनं श्रेयाने मी चालत गेलो. भयंकर गर्दी अंबाबाईला आहे खरं. मुखदर्शनला सुद्धा, आता मी व्हिडिओमध्ये तुम्ही बघचीला सगळं मी शूट केलेलं आहे, मुखदर्शनला सुद्धा खूप गर्दी आहे, म्हणजे काय विचारायला नको एवढ्या अफाट गर्दी आहे. लाखोंच्या संख्येनं भाविक रोजचं येत असणार आहेत बघा अंबाबाईला. कारण मी पण कसं ठरवलेलं तर म्हटलं साडेतीन शक्तिपीठातलं एक शक्तिपीठ आपल्या जवळ आहे आणि नवरात्रामध्ये आपण नाही गेलो तर, आणि मी नवरात्र चालू झाल्यास माझी एक इच्छा होती की चालत जायचं, तर जवळजवळ आम्हाला चार तास लागले चालत जायला. आणि कोल्हापूरपर्यंत जाऊसपर्यंत काय वाटलं, कोल्हापूरपासून टोल नाक्यासनं सायबरपर्यंत जाऊसपर्यंत थोडंसं म्हणजे रस्ता तो जड गेला, कारण आम्ही थोडं तिथं बसलो. बसल्यामुळं कसं झालं, सगळं आपलं शरीर कसं थंड झालं की मग चालू वाटत नाही बघा. संध्याकाळी घरात यायला मला वाटते नऊ वाजलेले आम्हाला घरात यायला. तर अशा पद्धतीने चालत प्रवास आम्ही अंबाबाईचा केलेला आहे आणि माझी एक इच्छा अंबाबाईने पूर्ण करून घेतली, त्याबद्दल खरोखर अंबाबाईचं म्हणजे हेच मी ऋणीच आहे म्हणायची, कारण की माझी ती इच्छाच होती. आणि मला एक हे पण होतं की विश्वास पण होता की अंबाबाई ती नक्कीच इच्छा पूर्ण करून घेणार, आणि तशी झाली सुद्धा. माझं मला सुद्धा म्हणजे मी पहिल्यांदाच गेलेले, त्यामुळे माझं मला सुद्धा वाटत नव्हतं की मी इथनं तिथंपर्यंत तेवढं म्हणजे चालत जाईन. मी यांना काय सांगू, यांनी ते म्हणत होते की एवढं होणार नाही, जाऊ नको. जवळजवळ वीस किलोमीटर आहे बघा. तर म्हणत होते ते जाऊ नको एवढ्या लांब म्हणून. तर मी म्हटले कुठंपर्यंत जातंय तिथंपर्यंत जातो आणि तिथनं पुढं परत मग काय हायवेनं जायचं आहे. जर वडाप असले किंवा बस असली तर त्यानं मग जातो म्हटलं अंबाबाईला. पण जेवढं होतं तेवढं तर चालत जातो. मी बिन चप्पलचं चालेल तर त्यांनी म्हणा नाही चप्पल घालून जा, तेवढं काही शक्य होणार नाही. खरोखरच चप्पल घालून गेले बरं झालं, कारण हायवेला काम चालू असल्यामुळं खूप दगडं वगैरे आहेत. युनिव्हर्सिटीच्या तिथं थोडा वेळ चप्पल काढलं आणि मग थोडं अंतर मी म्हणजे एक पाच पावलं तर बिन चप्पलाची चालत जाऊया म्हणून मग तिथं काढून थोडं पाच पावलं आम्ही बिन चप्पलाची चालत गेलो. तर अशा पद्धतीने छान वाटलं. फक्त कसं होतं थोडंसं वेळ लागतो, त्यामुळे लवकर निघलेलं, पहाटे निघलेलं कधी पण चांगलं. चार पाच वाजता निघलं तर म्हणजे वातावरण फ्रेश असतं, गाड्या नसतात हायवेला. आणि आमच्यात हायवेन जायचं त्यामुळं खूप म्हणजे ह्यानं जावं लागतं बघून करून. आणि सकाळी जर गेला तुम्ही तर लवकरच म्हणजे चार तासापेक्षा तीन तासामध्येच पोचणार. चला, व्हिडिओ कसा वाटला काय वाटला, अंबाबाईचं दर्शन मी तुम्हाला दिलेलं आहे. सगळ्यांनी अंबाबाईचं दर्शन घ्या. कसली छान पूजा मांडलेली अंबाबाईची, मस्तच. रोजच पूजा छान मांडतात. खरोखर एकदा असं वाटतं आपण कोल्हापुरात राहायला असतो अंबाबाईजवळ तर रोज गेला असतो मंदिरात. पण जसं आपल्या मनात असतं तसं काय होत नसतं, लक्षात ठेवा. चला, व्हिडिओ कसा वाटतो काय वाटतो ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा विसरू नका. मैत्रिणींनो, हा कुंभ आहे तो सहाव्या माळेचा आहे. खूप छान पद्धतीने आपला कुंभ उगवलेला आहे. चला तर मैत्रिणींनो, आपल्याला आज आवरून लवकर जायचं आहे अंबाबाईला. आज सकाळपासून माझ्या मनात खूप इच्छा आहे जायची, पण मी यांना काही बोलून दाखवलेलं नाही. सकाळी उठून मी एक पाठ केलेला आहे दुर्गा सप्तशतीचा. आणि आपला कुंभ पिवळा वगैरे पडलेला नाही, अगदी हिरवागार व्यवस्थित आलेला आहे. चला मैत्रिणींनो, आत्ता आम्ही आहे लक्ष्मी टेकाच्या पुढे आणि श्री आणि मी दोघंच चाललेलो आहे. हा रोड आहे तो विकासवाडी जवळचा आहे. एन एच फोर हायवेवरून आम्ही जात आहे. अनुभव खूप छान होता मैत्रिणींनो. आयुष्यात येऊन पहिल्यांदा जवळजवळ वीस किलोमीटर मी चालत गेले असेल.
चला मैत्रिणींनो, आपण चालत आज जात आहे अंबाबाईला. त्या दिवशी यांना मी सुट्टी काढायला लावली, पण ते काय झालं नाही. तर आता बघूया, वाजलेले आहेत साडेबारा. साडेबारा वाजता आम्ही घरातनं.
हायवे असा आहे आणि ह्या आतल्या रस्त्यानं आम्ही चाललेलो आहे. तर आता थोड्या वेळानं हायवेनं जावं लागणार आहे, कारण पर्याय नाही, दुसरा रस्ताच नाही. आणि श्री आणि मी दोघंच आहे, कारण हे गेलेले आहेत कामाला. चला तर मैत्रिणींनो, आपण आलेलो आहे आता गोकुळ शिरगावमध्ये. गोकुळ शिरगावमध्ये यायला आम्हाला किती वेळ लागला रे?
दोन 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 तास, एक तास.
हे नाही, दोन तास नाही, एक तास लागला आम्हाला गोकुळ शिरगावमध्ये. कागल ते गोकुळ शिरगाव एक तास लागला. आम्ही पडलेलो साडेबाराला बाहेर, तर किती वाजले दाखव, एक वाजून पस्तीस मिनिटं झालेले आहेत. आम्ही बरोबर साडेबाराला बाहेर पडलेलो, बरोबर एक तासात आम्ही गोकुळ शिरगावमध्ये आलेलो आहे. अजून इथनं कोल्हापूर अंबाबाई मंदिर अकरा किलोमीटर आहे, होय ना? मॅपनुसार दाखवतं अजून अकरा किलोमीटर.
आणि आता आम्ही पोचलेलो आहे गोकुळ शिरगावमध्ये.
वाटलं नाही हा,
कागल सोडलं की विकासवाडी आणि त्यानंतर कनेरीवाडी आणि मग गोकुळ शिरगाव असं ही गावं लागतात.
म्हणजे असं जास्त काय रखरख वाटलं नाही रे.
Gokul Shirgaon M I D C ही खूप जुनी एम I D C आहे. आणि हायवेला कसं काम चालू असल्यामुळे थोडं थांबत थांबत जावं लागतं. फायनली आम्ही पोचलेलो आहे कोल्हापुरात. थोडंसं म्हणजे दम लागलेला म्हणून श्रीने ज्यूस घेतला आणि मी फालुदा घेतलेला आहे. आणि थोडंसं पोटपूजा करून मग आम्ही पुढं निघत आहे. हा रोड आहे तो गोखले कॉलेज, इथून पुढे गेला की तुम्ही गोखले कॉलेज लागतं. आणि आता आम्ही अंबाबाई मंदिरजवळ पोचलेलो आहे. खूप छान सजावट वगैरे केलेली आहे पूर्ण सगळीकडे. चार कमाने आहेत अंबाबाईच्या, तर चारही दरवाजाला सगळीकडे अशा कमाने वगैरे उभारून सगळीकडे लाइटिंग वगैरे खूप मस्त केलेलं आहे. आणि बाहेर एवढी गर्दी आहे, आत विचार करू शकता तुम्ही केवढी गर्दी असेल. असं चालावं लागत नाही, आपोआप तरंगतच मंदिरात जातं, कारण की सगळी लोकं असं ढकलून आपोआपच नेतात. यामध्ये वयस्कर लोकं आणि लहान मुले यांचं खूप हाल होतं. शक्यतो वयस्कर लोकांनी वगैरे बाहेर कळसाचं दर्शन घेऊन गेलेलं बरं असं मला वाटतं. कारण असं म्हणतात बघा की अशा वेळेस देव सगळ्या भक्तांना दर्शन देण्यासाठी म्हणजे कळसावर बसलेले असतात असं म्हणतात. त्यामुळे कळसाला जर तुम्ही पाया पडून गेला तरीसुद्धा चालतं. आणि ही जी रांग आहे ही मुखदर्शनाची आहे. विचार करू शकता तुम्ही, मग जर आपण प्रत्यक्ष दर्शन घ्यायचं असेल तर रांग कुठे असेल. त्यामुळं काहीही म्हणजे प्रत्यक्ष दर्शनाची आपण कल्पनाच करू शकत नाही. आपण मुखदर्शन घेऊनच आलेलं बरं आहे. तरीसुद्धा इथं ढकला ढकली. आणि बघू शकता तुम्ही असा लोंढा बायकांचा निम्मा सोडत होतीत, मग थांबवत होतीत परत, आणि मग पुरुषांचा लोंढा सोडायचा आणि त्यानंतर मग परत स्त्रियांचा लोंढा, असं सोडून सोडून मग ते सोडत होते. नियोजन त्यांचं व्यवस्थित आहे सगळीकडं, पण प्रत्येकालाच गडबड असते, त्यामुळं मी पुढं की तू पुढं असं असतात. लोकांना बाकी सगळीकडे वेळ असतो, पण मंदिरात आल्यावर अजिबात वेळ नसतो. कधी मी पुढं जाईन, कधी पाया पडेन आणि कधी घरला जाईन. मी तर विचार करते अशा लोकांनी देवाला यायचंच नाही, कारण शांततेने समाधानाने जर दर्शन घ्यायचं नसेल तर ढकला ढकली, मी पुढं काय तू पुढं. एखादं लहान मूल असतं, वयस्कर बायका असतात, पुरुष असतात, समजा चुकून जर पडलं केलं, कुणाचं काय हात मोडला पाय मोडला तर कितीला पडायचं असं होतं. एखादं म्हणजे माणूस आयुष्यातून उठू शकतं, त्याच्यापेक्षा ज्यांना गडबड आहे त्यांनी देवाला नाही आलेलं बरं. अगदी बी न्यूजमध्ये टी व्हीवर सुद्धा व्यवस्थित दाखवतात बघा, तिथूनच जरी घरातून तुम्ही म्हणजे पाया पडला तरीसुद्धा चालेल. कसं होतं, तुम्हाला लवकर पोहोचण्याच्या नादात दुसऱ्यांनासुद्धा म्हणजे हानी पोहोचू शकते, याचा विचार सगळ्यांनीच केला पाहिजे. आणि मैत्रिणींनो, मी अंबाबाईच्या तुम्हाला कळसाचं शिखराचं दर्शन दिलेलं आहे. सगळ्या मैत्रिणींनी माझ्या दर्शन घ्यायचं आहे, कारण की सगळ्यांनाच यायला जमतं असं नाही. आता व्हिडिओ कुठून बघत आहेत, काय बघत आहेत हे काय मला माहीत नाही, पण माझ्या म्हणजे माझ्याकडून सगळ्यांना दर्शन पोहोचून दे म्हणून मी कळसाचं शूटिंग केलेलं आहे. आणि अशा स्क्रीन बाहेर लावलेल्या आहेत त्या बऱ्या आहेत बघा, म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष तर तिथे जाऊन काय बघायचं होत नाही, पण स्क्रीनवर तरी बघायला मिळतं. आणि त्यांनी खूप छान व्यवस्था केलेली आहे, पूर्ण चौका चौकात अशा स्क्रीन लावलेल्या आहेत, जेणेकरून ज्यांना मंदिरात जायला जमत नाही त्यांना रोजची पूजासुद्धा व्यवस्थित दिसते. आणि मंदिरामध्ये आत कार्यक्रम खूप छान छान आहेत, भजन वगैरे. आणि मंदिर किती छान सजवलेलं आहे, आजूबाजूचा परिसरसुद्धा बघू शकता तुम्ही. पूर्ण असं सगळं म्हणजे लाईट, सगळीकडे लाईट वगैरे लावून खूप छान केलेलं आहे. आणि चला आम्ही निघत आहे आता घरी. हे टायमिंग होतं ते साडेसात ते आठ वाजलेचं टायमिंग होतं. घरात पोहोचायला आम्हाला नऊ वाजलेले, कारण इथनं मी जाणार कागलमध्ये आणि कागलमधून सुद्धा मग परत स्टँडवरनं दुकानात आणि दुकानातून परत घरी चालत जाणार आहे, कारण हे नसल्यामुळे मला चालत जावं लागणार आहे. दुकानात गेल्यावर अक्षरशः घरला जायला नको असं वाटत होतं, कधी जायचं आणि कधी घरी येणार असं व्हायला होत होतं. दुकानात आले, श्रीला दाबेली पाहिजे होती म्हणून एक दाबेली घेतली. ते घरी आले दुकानाला कुलूप घालून, कारण यांनी घराची किल्ली होती ती दुकानात ठेवून गेले होते, त्यामुळे दुकानाला काही ते कुलूप लावून गेलेले नव्हते. मग दुकानाला कुलूप वगैरे लावलं, किल्ली घेतली आणि तिथनं दुकानातून परत आणि घरला चालत गेलो. तर घरी चालत जात असताना असं व्हाय म्हणजे वाटत होतं की बाबा कधी घरी यायचं, कधी घरी येईन आणि मी कधी बसेन. अक्षरशः मी पाणीसुद्धा पिलेलं नव्हतं, कारण की पाणी पिलं तर मग चालायला म्हणजे फास्ट येत नाही, म्हणून म्हटलं पाणीसुद्धा प्यायचं नाही, तसंच जायचं. घरात आल्या आल्या पहिलं कुलूप काढून बसले शांत आणि जवळजवळ एक तांब्याभर पाणी पिले, ते आडवे झाले मी. आणि जेवलेसुद्धा नाही मी त्या दिवशी त्या दिवशी रात्री आल्यावर.
कारण की म्हणजे भूक पण नव्हती आणि खूप कंटाळा आलेला आणि इतकं म्हणजे लांब पहिल्यांदा चालत गेल्यामुळे पाय खूप दुखत होते. दुसऱ्या दिवशी काही त्रास झाला नाही, पण त्या दिवशी माझे पाय खूप दुखले. अक्षरशः पायांना झंडूबाम वगैरे लावला आणि झोपून गेले. श्री म्हणत होता की जेव, सकाळचं जेवण होतं शिल्लक, जेव म्हणत होता, पण नाही जेवलो काय नाहीच. गरगराय पण लागलेलं, पित्ताची गोळी खाल्ली आणि झोपून गेले. आणि झोप तर असली छान लागली. जवळजवळ मला वाटते मी आल्यावर पावणे दहा ते दहाला सगळं गॅस वगैरे बंद केला, खिडक्या वगैरे सगळ्या झाकल्या, लाईटा बंद केल्या आणि झोपले. आणि श्री काय मग ना मायानंतर एक दहा पंधरा मिनिटांनी झोपला, पण त्याला पण खूप छान झोप लागली. मला वाटत नव्हतं श्री एवढ्या लांब म्हणजे चालल, पण काहीही म्हणजे त्याने कारकूर न करता व्यवस्थित चालला. मलाच आश्चर्य वाटत होतं की तो एवढ्या लांब कसा काय चालला. शेवटी त्यालासुद्धा ती ताकद आई अंबाबाईनेच दिली असेल आणि मलासुद्धा ती ताकद आई अंबाबाईनेच दिली असेल. शेवटी तिच्या इच्छेशिवाय काही होत नाही. ते म्हणतात ते काय म्हणजे खोटं नाही. कसं असतं, इथून मी घरातून दुकानात गेले तर माझे पाय दुखतात आणि एवढं वीस किलोमीटर चालणं म्हणजे काय, वीस किलोमीटर ते झालं, परत तिथनं आणि रंकाळा जे स्टँड आहे तिथंपर्यंत चालत आणि परत आणि आमच्या स्टँडपासून घरापर्यंत चालत, म्हणजे विचार करू शकता तुम्ही. चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. उद्या भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी.